माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित. अकोले तालुक्यातील राजूर येथे माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी माता रमाई महिला बचत गटाच्या माध्यमातून सकाळी 10 वाजता झेंडावंदन करण्यात आले. त्यानंतर बबनभाई पवार यांनी रमाई यांच्या जीवनावर काही कविता सादर केल्या. त्याचबरोबर विजय पवार, अनिल पवार, रवींद्र पवार, संदीप पवार, संतोष पवार यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ अलका पवार या होत्या. दुपारी अश्विनी पवार यांनी रांगोळी काढली व उपस्थितांचे मने जिंकली. माता रमाईंच्या प्रतिमेचं पूजन करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व आबालवृद्धांनी मिरवणुकीत आनंद घेतला. मिरवणुकीनंतर स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष अलका पवार, उपाध्यक्ष केसरबाई पवार, सचिव निशा पवार, खजिनदार अश्विनी पवार, सल्लागार हिराबाई पवार. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगीता पवार, जयश्री पवार, विद्या पवार, सिंधुताई पवार, सुनीता पवार, नीता पवार, लता पवार, सुशीला पवार, ठकूबाई पवार, विश्रांतीबाई पवार व माता रमाई गटाच्या सर्व सदस्या, नवजीवन बौद्ध मंडळ आदींनी परिश्रम घेतलं. जनप्रधानसाठी संपादक शशिकांत सरोदे, राजूर.